अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. 22 सप्टेंबर 2025 पासून घटस्थापना होत आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी दसरा आहे. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा सप्तशती पाठाचं पठण केलं जातं. दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय असून यामध्ये देवीने महिषासुराचा वध कसा केला होता याचे वर्णन केले आहे. यामध्ये 700 श्लोक आहेत, म्हणूनच या रचनेला दुर्गा सप्तशती असे म्हणतात. देवीला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण केलं जातं. दुर्गा सप्तशती पाठ 9 दिवस दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. दुर्गा सप्तशती पाठ करण्याचे कोणते फायदे होतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याने सुख, समृद्धी आणि समाधान मिळतं, संपत्ती येते आणि आरोग्याच्या तक्रारी दूर होतात. भक्तिभावाने दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि सर्व काम शक्य होतात, संरक्षण प्राप्त होते. तुमच्यावर येणाऱ्या कोणत्याही समस्या देवी दूर करते, तसेच भौतिक लाभ देखील प्राप्त होतात. व्यक्तीच्या जीवनातून नकारात्मकता दूर होते. संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नसेल तर कमी वेळात जास्त फळ मिळवण्यासाठी कवच, किलक आणि अर्गला स्तोत्र याचे पठण करावे आणि यानंतर कुंजिका स्तोत्राचं पठण करावे. यामुळे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे फळ मिळते. तुमच्याकडे वेळच नसेल त्यावेळेला तुम्ही हे पठण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही देखील दुर्गा सप्तशतीचं पठण करून तुमच्या आयुष्यामध्ये देखील आनंद आणू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब.